गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग तीस. संध्या उत्तर काय देईल इकडे आमचं लक्ष होतं. पण ती फोन करून म्हणाली की मी चार दिवस राहायला येईन आणि मी चपापलोच. काय? चार दिवस? तेही वेदला जाणून घ्यायला? असो. अगं तुझ्या कामाचं काय? मी विचारलं. मी सुट्टी घेतली आहे, ती म्हणाली. अगं पण वेद थोडीच सुट्टी घेणार आहे, मी म्हणालो. तो नसला तर काय झालं? आयुष्यात फक्त एकच माणूस महत्त्वाचा असतो काय? घरातली माणसं पण आहेत ना. मी काकींसोबत राहीन, ती म्हणाली. बरं बाई ये, पण तुझ्या जबाबदारीवर. राहायचं तितके दिवस राहा, माझं काही म्हणणं नाही, मी म्हणालो. पोरगी अगदी हक्काने बोलत होती. वेदला काही कल्पना नव्हती. तो सकाळी नऊला घर सोडायचा तो रात्री आठला यायचा. त्यामुळे संध्याचं त्याला जाणून घ्यायचं मिशन कुठवर सक्सेसफुल होईल तिलाच माहीत. मी काही बोललो नाही. नाही झाली सून तरी ठीक, पण मला एक मुलगी तर मिळू शकेल. स्वतःला मुलगी नाही, पण मी तिला माझी मुलगी असती तर काय केलं असतं ते सर्व करायचं ठरवलं. वेदीही माझ्या साथीला होती. जेव्हापासून तिला कळलं संध्या राहायला येते, ती भलतीच खुश होती. हे करू का, तिला आवडेल का, ते करू तिला आवडेल का, कितीतरी प्रश्न विचारले होते वेदीने. ती आजारी आहे का हाच प्रश्न पडला होता. आम्ही दोघंही खुश होतो. प्रकाशला मी फोन केला तर तो म्हणाला मला माहीत आहे. मी तिला बोललो मुलगा चांगला आहे, पण तुझं तू ठरव, मी तुला कोणतीच जबरदस्ती करणार नाही. बरं ठीक आहे, तुझ्या परवानगीने येते ना, मग ठीक आहे. माझी मुलगी म्हणून जपेन, काळजी करू नकोस, मी म्हणालो. नाही रे, मी कशाला काळजी करू, ती स्वतःची काळजी घ्यायला सक्षम आहे. तिला तिचा गड लढू दे, तूही मध्ये पडू नकोस. वेद काय बोलला तर तिचं तिला निस्तारू दे, प्रकाश म्हणाला. ओके, मी म्हणालो आणि फोन ठेवला. मलाच काय ती काळजी. इथे जो तो बिनधास्त वावरत होता आणि मीच सर्वांची काळजी का करत होतो? पण तो माझा स्वभाव होता. मला त्यात आनंद होता. शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता संध्या बॅग घेऊन हजर झाली. तिला बघून मला का कुणास ठाऊक पण बरं वाटलं. ती आली, बॅग सो सोफ्याच्या कडेला लावून आधी माझ्या आणि वेदीच्या पाया पडली. नंतर वेदीने तिला खांद्याला धरून उठवलं आणि जवळ घेतलं, पाठीवर थोपटलं. तशी वेदीच्या कुशीत घुसली आणि अजून मिठी घट्ट केली, जशी काय ही मायलेकरच.
संध्या, मला एक सांग, तुला वेद आवडला आहे ना? वेदीने हळूच विचारलं. हम्म. पण मला भीतीही वाटते, म्हणून फक्त मी थोडे दिवस राहून बघणार आहे. आमचं थोडंफार तरी जमे जमतं का? संध्या म्हणाली. अगं वेद खरंच चांगला आहे, फक्त रागीट आहे. त्याचा स्वभाव एकदा अंगवळणी पडला मग तर कोणीही त्याच्या प्रेमात पडेल, वेदी म्हणाली. कुणी कशाला, मलाच प्रेम करायचं आहे, संध्या म्हणाली आणि नंतर जीभ चावली. काही काय बोलते संध्या, असं स्वतःशीच पुटपुटली. हो का, आम्हाला खूप आवडेल आमची तू सून झालेली, मीही बोललो. तशी लाजली. वेदीपासून दूर होत तिने आपली बॅग हातात घेतली. मी तुमच्यासाठी काही खाऊ आणलंय, तिने असं म्हणत एक डब्बा बाहेर काढला व वेदीच्या हातात दिला. वेदीने उघडला डब्बा तर आतमध्ये नारळवड्या होत्या. वा, मस्तच. मी बघून हावरटासारखी एक काप घेतलं त्यातलं, तर खूप छान झाल्या होत्या वड्या. माझ्या वेदला खूप आवडतात, बघ कसा खाईल लहान मुलासारखा. खूप निरागस आहे तो. मी म्हणते म्हणून नाही, तूच सांगशील बघ मला, वेदी म्हणाली संध्याला. आवडतात त्यांना, मग द्या त्यांनाही, संध्या म्हणाली. मी मात्र पटकन अजून दोन तीन वड्या घेतल्या आणि बाजूला जाऊन सोफ्यावर बसलो. खरंच खूप छान बनवल्यास गं, तू की आईने बनवल्या? मी आई विचारला. मीच बनवल्या इथे यायचं म्हणून, ती लगेच म्हणाली. बरं मग जायच्या आधी आम्हाला पुन्हा बनवून खायला घाल, मी म्हणालो. तिने मान हलवली. बॅग कुठे ठेवू? संध्याने विचारलं. वेदच्याच रूममध्ये ठेव, मी म्हणालो. वेद वेदीत मोठे झाल्यावर वेदीनेच हट्टाने एका बेडरूमचे दोन भाग करून घेतले होते. आमचं बस्तान हॉलमध्ये आलं होतं. आम्ही म्हातारे झालो होतो, त्यामुळे मुलांना वेगळी रूम करून दिली होती. वेदच्या रूममध्ये बॅग ठेवून ती तिथेच फ्रेश झाली. बाहेर आली तेव्हा वेद नुकताच येत होता. घरात पाऊल ठेवल्यावर त्याला संध्या दिसली. संध्याने कामावरून आला दमून म्हणून पाणी आणून दिलं लगेच. संध्या, मला ह्या सगळ्याची सवय नाही. मला स्वतःची कामं स्वतः करायला आवडतात, वेद बोलला. तसं तिचा चेहऱ्यावरचं हसू कुठल्या कुठे गायब झालं आणि तिने फक्त मान हलवली.
ती पाणी घरात घेऊन गेली. नाराज चेहऱ्याने ती चहा बनवत होती. मी आ मी आत आलो तिच्या पाठोपाठ. संध्या, तू नाराज होऊ नकोस, तो तसाच आहे. त्याला त्याच्या कामात कोणी गडबड केलेली आवडत नाही. पण तुला त्याच्यासाठी काही करायचं असेल तर जेवण बनव. माहीत नाही, पण तिचा असा आल्या आल्या हिरमोड झालेला बघून मला कुठेतरी वाईट वाटलं. हा वेद नक्की कुणासारखा झाला मला अजूनपर्यंत माहीत नाही, कारण दोघांपैकी कोणाचाच स्वभाव असा नव्हता. वेदी रागीट होती, पण दुसऱ्यांच्या भावनांचा आदर करायची. राग काय तो माझ्यासाठीच होता पुरेपूर, पण तिने मला कधी असंच नाही तसंच नाही कधीच सांगितले नाही. वेद फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेला. फ्रेश होऊन येताना संध्याच्या बॅगकडे लक्ष गेलं त्याचं. आई, ए आई, वेदचा आवाज आला. काय रे बाळा, बोल, वेदीने विचारलं. आई, ही बॅग कोणाची? वेदने बॅगकडे बोट करत विचारलं. अरे ती संध्याची आहे, थांब उचलते. वेदी उचलत होती तर वेदने तिला थांबवलं. असू दे बॅग, संध्या इथे राहायला आली आहे, मला आता समजतंय, वेद बोलला. हो, कारण ती आत्ताच आली आहे राहायला. दोन दिवस सुट्टी काढून आली आहे. दोन दिवसापूर्वीच तिने फोन केला होता येणार म्हणून, पण माझा विश्वास नव्हता ती येईल यावर, म्हणून तुला सांगितले नाही, वेदी त्याला म्हणाली. वेद काही बोलला नाही. तिची बॅग उचलून व्यवस्थित एका कोपऱ्यात ठेवली. बाहेर आला तर संध्या चहा घेऊन उभी होती. Thanks म्हणत वेदने तिच्या हातून चहा घेतला. तिने हातातली डिश त्याच्यासमोर धरली. त्याने आधी तिच्याकडे बघितलं, काय अशा नजरेने. तिनेही डोळ्यांनीच डिशकडे बघ सांगितलं. जसं त्याने डिशमध्ये बघितलं, बाबाच्या चेहऱ्यावर एवढी मोठी स्माईल आली. अरे तू केली? वेदने पटकन तिच्या हातातून डिश घेत विचारलं. चहा बाजूला करत त्याने एक वडी उचलून तोंडात टाकली. हो, संध्या म्हणाली. वा, खूपच छान आहेत नारळवड्या. तुला इतक्या छान बनवता येतात? तुझ्याकडे बघून वाटत नाही, संध्याकडे बघत वेद म्हणाला. का? संध्याने थोडं रागातच विचारलं.
अगं तू एवढी नाजूक वाटतेस तर असं काही करशील असं बघून वाटत नाही. तुला फक्त मेकअप करता येतो की काय असंच वाटतं बघून. वेद तिच्याकडे बघत हसत म्हणाला आणि स्वतःच्या नकळत संध्याने त्याला पाठीत फटका दिला. फटका साधासुद्धा नव्हता, चांगलाच राग काढला होता तिने. मला वेदीची आठवण झाली. या मुलींचे काय हात नुसते शिवशिवत असतात काय? बघावं तेव्हा हात वरच असतो. संध्या अपेक्षित नसल्याने वेद थोडा दचकला. लागला असेल की नाही हाती शंका. वेदची तंदुरुस्त बॉडी, तिचे नाजूक हात, कुठेच त्याची तुलना नव्हती. मी नाही काय करणार यापुढे तुझ्यासाठी, मी सर्वांसाठी करणार. चार दिवस राहणार आहे तर मी सगळ्यांना घरातल्यांना त्यांच्या आवडीचं करणार आहे, तुलाच नाही बनवून देणार. ती असं म्हणाली आणि जायला वळली तर पटकन वेदने तिचा हात पकडला. हे इतक्या पटकन झालं की वेदलाही कळलं नसावं की त्याने तिचा हात पकडलाय. त्याने तिला थांबवलं. संध्या, तुला जेवण बनवता येतं? मग मला आजच तुझ्या हातचं खायचं आहे. वेद हक्काने सांगावं तसं बोलला. तिने नाहीमध्ये मान हलवली. मला काही माहीत नाही, तू बनवलं तरच मी जेवणार, ते पण माझ्या आवडीचं. नारळवड्या खरंच छान आहेत. मला वाटलं काकींनी बनवल्या, पण तू बनवल्या म्हणालीस तेव्हा मला विश्वास बसला नाही. पण तू आता जेवण पण येतं म्हणतेस तर बघू तुला येतं का. आज मी तू केलेलं जेवण जेवणार. डन? स्वतःच्या हाताचा अंगठा तिच्या हाताच्या अंगठ्याला लावत बोलला. मी बघतोय हे काय बघतोय असं झालं होतं मला. तरी बरं उगाच डोळ्यासमोर पेपर धरून बसलो होतो. ती गेली तरी वेद गालात हसत होता. मान हलवून उठला तसं त्याचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्याने चेहरा एकदम निर्विकार करत थंड झालेली चहा घेऊन बेडरूममध्ये गेला. मला माहीत आहे, वाऱ्याची झुळूक यावी आणि आपल्या मनाला सर्व विसरून त्यात रममाण व्हायला भाग पडावे तसं संध्या वेदच्या आयुष्यात आली आहे. मी मुद्दाम बेडरूममध्ये डोकावलं तर बाबा केसातून हात फिरवत बसला होता बेडवर, गालात हसत. त्याला खळखळून हसताना बघितलं नाही कधी, पण त्याचं गालात हसणं पण त्याच्या व्यक्तिमत्वाला शोभून दिसे.
संध्याने घरात पाऊल ठेवल्यापासून घरात एक प्रकारचं चैतन्य आलं होतं. तिच्या पैंजणांच्या आवाजाने आमचं घर गुंजत होतं. वेदीचं आजारपण आणि थकवा जणू गायबच झाला होता. संध्या रात्रीच्या जेवणाला लागली. आज वेदच्या आवडीचं सगळं जेवण बनलं होतं. पुलाव, गुलाबजाम, पुरी, भाजी. मदतीला सर्व द्यायला वेदी होती, पण जेवण बनवलं होतं संध्याने सर्व. आम्ही पुरुष सर्व जेवायला बसलो. वेद मात्र खूप खुश होता. जेवण तर खरंच चविष्ट होतं. वेदच्या चेहऱ्यावर एक हास्य पसरलं होतं. त्याने हाताने छान असं दाखवलं. माझ्या अनुभवी डोळ्यातून ते सुटलं नाही. असो, एक गाडी रुळावर धावत होती तर दुसरी गाडीही रुळावर येत होती. आता जोडी जमली म्हणायला हरकत नाही. प्रेमाचा मार्ग पोटातून जातो म्हणतात ते समोर दिसत होतं. वेद जेवून आपल्या रूममध्ये गेला. सर्व झाल्यावर संध्या वेदच्या रूमचा दरवाजा उघडून आत गेली. वेदच्या बेडरूममध्ये तिने बॅग ठेवली होती ना. वेद कपड्यांची इस्त्री करत होता. माझी इथली बॅग काय झाली? तिने आत जाताच विचारलं. थांब देतो. त्याने तिची बॅग दिली. आपली बॅग त्याने व्यवस्थित ठेवलेली बघून तिलाही बरं वाटलं. आतमधलं हवं ते घेऊन बॅग पुन्हा वेदकडे दिली. रात्री वेद आणि मी बाहेर व वेदी आणि संध्या वेदच्या बेडरूममध्ये झोपल्या. माझ्या बाजूला वेद आला तसं मी त्याला म्हणालो, संध्या चांगली मुलगी आहे ना? हो. तो ओघात बोलला, पण नंतर मात्र नजर चोरत बाजूला बघू लागला. तुला आवडते? मी विचारलं. माहीत नाही. एकूण चांगलं वाटलं तिचं येणं आपल्या घरी, वेद म्हणाला. संध्या खरंच चांगली आहे. दुसरी तिसरी एवढ्यात पळून गेली असती. तुझ्या वाऱ्याला पण उभी राहिली नसती. पण तिने तुझ्या पाठीत धपाटा घालायची हिंमत ठेवली बघ. मी असं म्हणालो तर वेद प्रश्नार्थक नजरेने बघत होता. म्हणजे कधी मारलं तिने असं? तू नारळवड्या खात होतास तेव्हा. तिला म्हणालास तू केलीस वाटत नाहीस, तू नाजूक. मी पुढे बोलतच होतो की त्याने अडवलं. आठवलं मला. हा, मग हात पकडला तोही लक्षात असेल तुमच्या? वेदने विचारलं. मी मान हलवली. ते नकळत झालं. ती पटकन जायला निघाली. मला थांबवायचं होतं म्हणून, बाकी काही नाही. मी तिच्याशी असंही लग्न करायला तयार आहे. तिचीच अट आहे, माझं काही नाही. आवडली आणि नाही आवडली तरी तयार आहे लग्नाला मी, वेद बोलला.
एक लक्षात ठेव, बहुतेक मुली एखादीच अपवाद असते, पण बहुतेक हळव्या असतात. अगदी कोणी नाही लाड केले तरी नवऱ्याने लाड करावेत ही साधीशी अपेक्षा असते. कधी तोडून बोलू नये त्यांना, मी म्हणालो. वेद काहीच बोलला नाही. कदाचित विचार करत असावा. जमेल का हे मला? मी त्याच्या खांद्यावर थोपटत म्हणालो, तुला नक्कीच जमेल. पण तो थोडा अस्वस्थ वाटला. काय रे, काय झालं? मी विचारलं, पण काही नाही, मान हलवत झोपला. उद्या सुट्टी घे, मी म्हणालो. उद्या काम आहे खूप, सोमवारी घेईन. आधीच घरात सांगू नका, नाही घेता आली तर प्रॉब्लेम होईल, वेद म्हणाला. म्हणजे गाढव हळूहळू जाग्यावर येत होतं, मी मनात म्हणालो. वेद माझ्या बाजूला झोपला होता. मला झोप लागत नव्हती. तो मात्र जम दमून आल्यामुळे लगेच झोपला. त्याच्या केसात हळूच हात फिरवला मायेने. उद्याची सकाळ काय होतं माहीत नाही, पण आजचा दिवस छान गेला होता. बघूया काय होतंय कथेत. कमेंट करा, कशी वाटली कथा नक्की सांगा. धन्यवाद.